Hello and welcome to our channel. आज आपण एका रानभाजीबद्दल बोलणार आहोत. चिचुरडा किंवा चिचाटी ही एक रानभाजी आहे. याला रानवांगी सुद्धा म्हणतात.
या फळांचा ठेचा किंवा भाजी बनवली जाते.
याला छोटे छोटे फळं असतात. या झाडांच्या पानाला आणि खोडांना काळपट असा रंग असतो. या झाडांच्या पानाला आणि खोडांना काटे असतात. ही फळे पावसाळ्यामध्येच मिळतात. साधारण ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान ही फळे रानांमध्ये बघितली जातात. याची कोवळी फळे खाल्ली जातात. चिचारडीचे आयुर्वेदामध्ये पण खूप फायदे आहेत. हे कमरेचा त्रास असेल तर त्यासाठी उपयुक्त आहे. त्याबरोबर पित्त कमी करण्यासाठी सुद्धा या फळांची मदत होते. तसेच चिचारटी ही भूक वाढवण्यासाठी सुद्धा मदत करते. या भाजीचा ठेचा आणि भाजी खायलासुद्धा खूप चविष्ट असते. चिचाटीचे आयुर्वेदामध्ये भरपूर गुणकारी असे फायदे आहेत. ही आपल्या शरीर आणि स्वास्थ्यासाठी खूप चांगली आहे. जर तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.